आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सनस्क्रीनबद्दल असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. So let's dive into it.
Ma'am, S P F म्हणजे काय?
S P F म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर. तर एस पी एफचं काम असतं की स्किन कॅन्सरपासून प्रोटेक्शन करणं, स्किनचं प्रोटेक्शन करणं. सगळेच स्किन कॅन्सर नाही, पण अ, काही स्किन कॅन्सरपासून प्रोटेक्शन मिळतं एस पी एफमुळे. बेसिकली इंडियन जीन्समध्ये मेलानोमापासून ऑलरेडी आपल्याला जेनेटिकली प्रोटेक्शन असतं, तर आपल्याकडे मेलानोमासारखे जे स्किन कॅन्सर आहे ते तेवढ्या प्र प्रमाणात आढळत नाही. आता एस पी एफमध्ये पण असं असतं की खूप जणांना वाटतं की जेवढं जास्त एस पी एफ तेवढं सनस्क्रीन चांगलं, जेवढं कमी एस पी एफ तेवढं सनस्क्रीन वाईट. तर असं नसतं. एस पी एफ थर्टी आणि एस पी एफ फिफ्टी याच्यामध्ये ॲक्च्युली पाहायला गेलं तर तसा फार डिफरन्स नसतो, अगदी निग्लिजिबल डिफरन्स असतो. आणि एस पी एफ थर्टी हे नॉर्मली सगळ्यांनी यूज करायला हरकत नाही. फक्त जर तुम्हाला फोटो सेन्सिटिव्हिटी असेल किंवा अ, उन्हामध्ये गेल्यानंतर काही त्रास होत असेल, कुठे पिगमेंटेशन येत असेल किंवा तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल, तर त्या केसमध्ये फक्त एस पी एफ फिफ्टी वापरायला हवं. Otherwise S P F thirty जे आहे ते पण चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
मॅम, सनस्क्रीनचे टाइप्स किती असतात आणि कोणते असतात?
आता तसं पाहायला गेलं तर ग्रॉसली बघायला गेलं तर सनस्क्रीन दोन प्रकारे अ, मार्केटमध्ये अवेलेबल आहे. एक तर कॉस्मेटिक कंपनींनी बनवलेलं आणि दुसरं जे आहे ते फार्मास्युटिकल कंपनींनी बनवलेलं. तर सनस्क्रीन जेव्हा बनवलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये काही सनस्क्रीन्स अशा हेतूनी बनवले जातात की त्याच्यामुळे स्किन व्हाईटनिंग जास्त होतं. स्कि म्हणजे सनपासून जे यू व्ही रेज येतात, एमिट होतात, तर त्याच्यापासून प्रोटेक्शन मिळण्यापेक्षा स्किन व्हाईटनिंग कॉम्पोनंट जो असतो त्याच्यामध्ये जास्त असतो. मग हे जे कॉस्मेटिक कंपनी ज्या बनवतात, म्हणजे आपले जे युजली मेकअपचे प्रॉडक्ट वगैरे असतात, त्या कंपन्या जे बनवतात ते कॉस्मेटिक सनस्क्रीन्स असतात. तर त्याच्यामध्ये स्किन व्हाईटनिंग हा पार्ट जास्त असतो, स्किन प्रोटेक्शन हा पार्ट कमी असतो. वेरॅज फार्मास्युटिकल कंपनीज म्हणजे ज्या मेडिकल औषधं वगैरे ज्या बनवतात कंपनी, त्या कंपनी जेव्हा सनस्क्रीन्स बनवतात तर त्याच्यामध्ये सन प्रोटेक्शन हा अल्टिमेट मोटो असतो आणि त्यानुसार ते बनवलेलं असतं. मग जेव्हा फार्मास्युटिकल कंपनीमध्ये जे बनवलेलं सनस्क्रीन असतं ते दोन प्रकारांमध्ये डिवाइड होतं, एक तर फिजिकल आणि केमिकल. फिजिकल सनस्क्रीन आणि केमिकल सनस्क्रीन ॲक्च्युली त्याचं फंक्शनिंग दोन दोन्हीचं सेमच आहे की सन प्रोटेक्शनच करतात. फक्त केमिकल सनस्क्रीन जे असतं त्याचं फास्टर ॲब्झॉर्प्शन होतं स्किनमध्ये, वेरॅज फिजिकल सनस्क्रीन जे आहे ते थोडंसं उशिरा ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये. अदरवाईज त्या दो दोन्हीचं काम जे आहे ते सेमच आहे. आणि युजली सनस्क्रीन तुम्हाला जर समजा उन्हात जायचं असेल किंवा सनलाईटमध्ये जायचं असेल तर बाहेर जाण्यापूर्वी वीस मिनटं तुम्ही अप्लाय करायला पाहिजे, म्हणजे ते स्किनमध्ये चांगलं ॲब्झॉर्ब होतं आणि मग सन प्रोटेक्शन म्हणजे यू व्ही रेजपासून प्रोटेक्शन हा जो आपला उद्देश आहे तो साध्य होतो.
अ, मॅम, कोणतं सनस्क्रीन बेस्ट आहे?
सनस्क्रीन बेस्ट असं काही नसतं. बेसिकली जे सनस्क्रीन तुम्हाला सूट होतं ते सनस्क्रीन बेस्ट आहे असं म्हणता येईल. काही वेळेस असं होतं की केमिकल सनस्क्रीनमधले काही प्रोडक्ट्स असतात की ज्याच्यामुळे डोळ्यांना थोडंसं चुरचुरल्यासारखं होतं किंवा पाणी आल्यासारखं होतं. तर अ, तुमच्या ॲलर्जिक कंडिशन्स काही असतील किंवा स्किन सेन्सिटिव्ह असतील तर त्या या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही ठरवलं पाहिजे की कुठलं सनस्क्रीन आपल्याला सूट होतंय. ज्या सनस्क्रीननी तुम्हाला काही त्रास होणार नाही आणि त्याचं S P F thirty minimum S P F thirty असेल ते सनस्क्रीन बेस्ट असतं. त्यातल्या त्यात प्रेफरन्स आपण अशा सनस्क्रीनला देतो की जे नॉन स्टिकी असेल, म्हणजे चेहरा चि चिकट असा दिसणार नाही, नॉन कोमिडोजेनिक असेल आणि वॉटर रेझिस्टन्स असेल, म्हणजे घाम आला तरी त्याचं एफिकसी कमी होणार नाही. तर अशा प- प्रकारचं कुठलंही सनस्क्रीन असेल तर त्याच्यानी जो आपल्याला अपेक्षित रिझल्ट आहे तो मिळेल.
आपल्या आधीची जनरेशन तर कधी सनस्क्रीन वगैरे यूज करत नव्हती, सो मग आपण का करावं?
Good question. Actually आपल्या आधीचे जनरेशन म्हणजे आपले पेरेंट्स वगैरे आहेत, तर त्या जनरेशनमध्ये एवढे यू व्ही रेज स्ट्रॉंग नव्हते जेवढे आता स्ट्रॉंग आहेत आणि त्यावेळेस ओझोन होल पण तेवढं अ, जास्त अफेक्ट होत नव्हतं जेवढं आता अफेक्ट होतं आहे. त्याच्यामुळे कार्सिनोसिनचे जे प्रॉडक्ट्स आहेत तर ते येत आहेत किंवा यू व्ही सी रेज आहेत ते पण येत आहेत आणि those R harmful. त्याच्यामुळे आपलं अ, नुकसान होतं आहे. प्लस बरेच सारे पेस्टिसाइड्स, इन्सेक्टिसाइड्स असलेल्या गोष्टी आपण खातो, पोल्युशन वाढलेलं आहे. तर या सगळ्याचा इम्पॅक्ट आणि प्लस यू व्ही रेजची सेन्सिटिव्हिटी, इंटेन्सिटी, या सगळ्या गोष्टींमुळे आत्ताच्या जनरेशनला सनस्क्रीनही आपल्याला लावणं गरजेचं आहे आणि त्याच्याचबरोबर हायर अँटीऑक्सिडंट्ससुद्धा घेणं गरजेचं आहे, तर आपली स्किन चांगली राहू शकते.
कोणत्या स्किन टाईपला कोणतं सनस्क्रीन वापरावं?
अ, हा ॲक्च्युली चांगला प्रश्न आहे, कारण हे समजणं पण गरजेचं आहे. अ, जर तुमची स्किन ड्राय असेल तर तू you should go for lotion. Lotion किंवा क्रीम बेस्ड जे सनस्क्रीन्स असतात ना, ते तुम्ही वापरलं पाहिजे. जर ऑइली स्किन असेल तर जेल बेस्ड किंवा अ, आजकाल थोडेसे वॉटर रेझिस्टन्स जेल बेस्ड किंवा अगदी ट्रान्सपरंट पण सनस्क्रीन येतात, तर तेही तुम्ही वापरायला हरकत नाही. कॉम्बिनेशन स्किन असेल तरीही मी सांगेन जेल बेस्डच वापरा, कारण कॉम्बिनेशन स्किनमध्ये ऑइली आणि ड्राय असं मिक्स असतं आणि जर समजा तुम्ही क्रीम बेस्ड वापरलं आणि जर पिंपल्स आले तर मग ते मॅनेज करणं अजून अवघड होऊन जातं. त्यामुळं gel based sunscreen will be good.
Sunscreen फक्त आउटडोअरलाच वापरायची का?
नाही, ॲक्च्युली सनस्क्रीन आउटडोअरला जशी वापरतो तशी इंडोअरलाही वापरणं अपेक्षित आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही फक्त सन एक्सपोजर झालं म्हणूनच सनस्क्रीन वापरायचे असं नाही. कारण मुळात सनस्क्रीन आपण कशासाठी वापरतो? सन रेज नकोत म्हणून नाही, यू व्ही रेजपासून प्रोटेक्शन हवं म्हणून वापरतो. मग जेव्हा आपण इंडोर्सला बसतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला लाईट लावायची गरज नसते, सूर्याचा प्रकाश असतोच ना. आणि त्याच्यामुळे जर सूर्याचा प्रकाश येतो तर यू व्ही रेजसुद्धा येतात, त्यामुळे त्यापासून आपलं प्रोटेक्शन व्हायला हवं. त्यामुळे इंडोरला देखील सनस्क्रीन वापरणं आवश्यक आहे. म्हणजे अ, रुटीन असलंच पाहिजे ॲक्चुअली हे आउटडोअरला देखील आणि इनडोअरला देखील सनस्क्रीन वापरणं. आणि जर तुम्ही आउटडोअरला जास्त एक्सपोजर असेल यू व्ही रेजला, तर त्यावेळेस मग तुम्ही एव्हरी थ्री अवरली ते रिपीट केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आता जी खूप जास्त दिसून येते, that is screen time. Screen time आजकाल सगळ्यांचा खूप जास्त असतो, त्यामुळे स्क्रीनमधून पण यू व्ही रेज एमिट होतात आणि त्यापासून पण आपल्याला प्रोटेक्शन हवं, नाहीतर मग टॅनिंग, मेलाझ्मा, पिगमेंटेशन हे प्रकार होतात. त्याच्यामुळे I R असलेले आता नवीन सनस्क्रीन्स आले, तर तसे आपण वापरायला हवेत.
ओरल सनस्क्रीन म्हणजे काय?
ओरल सनस्क्रीन हा आत्ता अलीकडे नवीन आलेला प्रकार आहे. तर युजली जेव्हा तुम्ही पिकनिक्सला वगैरे जाता किंवा बीचसारख्या ठिकाणी जाता की जिथे खूप सनरे सन एक्सपोजर किंवा यू व्ही रेजचं एक्सपोजर होणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला रिपीटेडली वापरणं शक्य नाही आहे किंवा रिपीट करणं शक्य नाही आहे किंवा तुम्ही सॉर्ट ऑफ ते तुम्हाला आवडत नाही, कंटाळवाणं वाटतं, तर अशा केसमध्ये तुम्ही ओरल सनस्क्रीन वापरू शकता. पण ओरल सनस्क्रीन तुम्ही लाँग टर्म किंवा रोजच वापरलं तर त्याचं तेवढी एफिकसी नाही आहे. जे फोटो डॅमेज होतं, जे पिगमेंटेशन येतं, त्याच्यापासून ते होऊ नये, स्किन डॅमेज होऊ नये यासाठी आपलं ओरल जे सनस्क्रीन आहे त्याच्यापासून प्रोटेक्शन मिळतं. पण basically U V rays absorb करणं किंवा त्याच्या ते ब्लॉक करणं हे काम ओरल सनस्क्रीनमध्ये होत नाही. त्याच्यामुळे बऱ्याचदा ओरल सनस्क्रीनसोबत तुम्ही नॉर्मल आपलं जे लोकल सनस्क्रीन्स आपण वापरतो तसे जरी वापरले तरी त्याचे इफेक्ट चांगले मिळू शकतात. आणि मुळात ओरल सनस्क्रीन्स थोडेसे एक्सपेन्सिव्ह आहेत, सो डे टू डे ते वापरणं तसं परवडण्यासारखं नाही आहे.
सनस्क्रीनमुळे कॅन्सर होतो का?
नाही, हे चुकीचं आहे. सनस्क्रीनमुळे रादर कॅन्सरपासून प्रोटेक्शन होतं.
हार्मोनल इम्बॅलन्स सनस्क्रीनमुळे होऊ शकतो का?
नाही, ॲक्च्युली सनस्क्रीनमध्ये बेन्झिन नावाचा एक कॉम्पोनंट असतो, त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो. पण तो जर तुम्ही लोकली अप्लाय केला, म्हणजे सनस्क्रीन म्हणून स्किनला जर लावलं तर काही प्रॉब्लेम व्हायचं कारण नाही आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स होत नाही. रादर खूप जणांना हाही प्रश्न असतो की प्रेग्नन्सीमध्ये सनस्क्रीन वापरू शकतो का? तुम्ही सेफली वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
सनस्क्रीन वापरल्यामुळे व्हिटॅमिन डी मिळत नाही का?
हे खूप जणांना हा प्रश्न पडतो ॲक्च्युली. पण जर आपण स्टडीज पाहिले तर स्टडीजमध्ये कुठंही असं दिसून आलेलं नाही आहे की व्हिटॅमिन डीच्या ॲब्झॉर्प्शनसाठी सनस्क्रीनमुळे काही प्रॉब्लेम येतो.
डार्क कॉम्प्लेक्शन असणाऱ्या लोकांनी सनस्क्रीन वापरावी का?
ऑफकोर्स वापरलं पाहिजे. डार्क कॉम्प्लेक्शन असणाऱ्या लोकांमध्ये टॅनिंगचं प्रमाण थोडंसं कमी असतं as compare to fair complexion, पण याचा अर्थ त्यांची स्किन डॅमेज होत नाही असं होत नाही. त्यामुळे डार्क कॉम्प्लेक्शन जरी असलं तरी सनस्क्रीन हे वापरायलाच हवं.
सनस्क्रीन का वापरलं पाहिजे?
सनस्क्रीन यासाठी वापरलं पाहिजे की आता यू व्ही रेज खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्या यू व्ही रेजमुळे आपल्या स्किनला नुकसान होतं किंवा काही स्किन कॅन्सर्स पण होतात, तर या सगळ्या स्किन कॅन्सरपासून प्रोटेक्शन मिळण्यासाठी सनस्क्रीन असतं.
हा एक उद्देश झाला. आणि दुसरं म्हणजे फोटो एजिंग आपण म्हणतो किंवा स्किनचं एजिंग जे आहे ते सनस्क्रीन वापरल्यामुळे बरंचसं कंट्रोलमध्ये राहतं. फॉर एक्झाम्पल, रिंकल्स येणं किंवा चेहऱ्यावर स्पॉट येणं, फ्रेकल्स येणं, टॅनिंग होणं, सुरकुत्या पडणं हे किंवा स्कू स्किन लूज होणं, स्किनचा टोन जाणं, हे जे सगळे प्रकार आहेत. फॉर एक्झाम्पल, या सगळ्या गोष्टी जर झाल्या at the age of forty, तर तुम्ही फोर्टीमध्ये असतानाच फिफ्टी एजचे दिसू शकता. सो हे प्रिमॅच्युअर एजिंग वाटतं हे स्किन डॅमेज झाल्यामुळे किंवा स्किन टोन जो आहे तो खराब झाल्यामुळे. तर हे सगळं होऊ नये यासाठी सनस्क्रीन वापरायचं. या व्यतिरिक्त जर सनस्क्रीन रिलेटेड काही प्रश्न असतील किंवा टॅनिंगच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील, तर त्यासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकला व्हिजिट करू शकता.